नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्की फायद्याचा होणार आहे, कारण आपण या कापसाच्या शेतामध्ये
अमावस्येनंतरच्या फवारणी व्यवस्थापन बघणार आहोत. तर अमावस्येच्या काळोख्या रात्री गुलाबी बोंडअळीचे पतंग सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये अंडी घालतात आणि त्यानंतर या चार दिवसाच्या आत फवारणी करत असाल तर या फवारणीमध्ये आठ ऑगस्टच्या पर्यंत फवारणीमध्ये आपण प्रोपेनोफॉस अधिक सायफरमेथिन तीस एम एल प्रतिपंप याप्रमाणे वापरायचे आहे. यामध्ये अंडीनाशक व अळीनाशक करण्याची क्षमता आहे. त्याचप्रमाणे थायमेथॉक्झान एफ एस वीस एम एल प्रतिपंप यामध्ये सर्व प्रकारच्या रसशोषित किडींचा नायनाट करण्याची क्षमता आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या कपाशीची वाढ कमी असेल तर I M C agro growth booster ऐंशी एम एल प्रतिपंप हे पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढविणे, अन्नद्रव्याचा उचल करणे, फांद्यांची संख्या वाढविणे आणि झाडाला काळोखी आणि आधार देण्याचं कार्य करत असते. त्याचप्रमाणे I M C activator हे पंधरा एम एल प्रतिपंप यामध्ये sticker spreader with silicon based टेक्नॉलॉजीपासून बनविलेले असल्यामुळे हे तुम्ही फवारलेल्या रसायनासोबत पूर्णपणे मिळून मुळापर्यंत पोहोचवण्याचं, पानाच्या मागच्या बाजूला पोहोचवण्यापर्यंतचं कार्य हे I M C activator करत असते. त्यानंतर जर तुमच्या कपाशीला फूल लागल्याची सुरुवात असेल किंवा फूल कमी असेल तर फुलांच्या वाढीसाठी ॲमिनो ॲसिड प्लस पेप्ट्रासायक्लिन हे स्टिम्युलंट घ्यायचे आहे. मित्रांनो, त्या अगोदर जर तुम्ही तुमच्या शेतात लाईट ट्रॅप जर आठ दिवसापर्यंत वापरले तर पन्नास टक्के गुलाबी बोंडअळीचे पतंग त्या लाईटाकडे आकर्षिले जातात आणि जळून खाक होतात किंवा कामगंध जर सापळे लावले तर ते त्याला चिटकून मरून जातात. त्यामुळे फवारणीचा खर्च हा पन्नास टक्क्याने कमी होऊ शकतो. जर प्रत्येक शेतकऱ्याने हा प्रयोग केला तर एकात्मिक कीड नियंत्रण होऊन आपला खर्चसुद्धा कमी करू शकता. हे मुख्य महत्त्वाचे आहे. उत्पादन खर्च कमी करणे आणि उत्पन्न वाढविणे ही आता काळाची गरज झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तर सो thank you. Jai Hind, जय जवान, जय किसान.